ए रुक रे, ए, मेरे को लगता रुक रे उधर मत. पटको पटको.
अरे या आयुक्ताचं करायचं का? अरे या आयुक्ताचं करायचं का? अरे चोर है, चोर है. बॅनर चौकातले खड्डे बुजलेच पाहिजे.
या मनपाच्या करायचं काय? डिवायडरचं काम बंद झालंच पाहिजे. डिवायडरचं काम बंद झालंच पाहिजे. रोडाचं काम चालू झालंच पाहिजे.
आणि कामही बंद पाडले, नेमकं कारण काय?
ज्या ठिकाणी जीवघेणे खड्डे आहेत, रस्ता तयार करणे, तातडीनं रस्ता तयार करणे गरजेचे आहे, त्या ठिकाणी आमची महानगरपालिका डिवायडरचे काम करत आहे. फक्त डिवायडरचे, रस्त्याचे नाही. आणि तेही तीन कोटी छप्पन लाखाच्या डिवायडरचे काम. आज आम्ही आमच्या हाताने या सडाकी तोडल्या. आम्ही इथं साध्या पावड्याने ही भिंत तुटत आहे आणि हे असं काम महानगरपालिका तीन कोटी छप्पन लाखाचं कंत्राटदाराच्या घशात पैसे घालण्यासाठी, अधिकाऱ्यांच्या घशात पैसे घालण्यासाठी आणि त्याचे हिस्से आमच्या लोकप्रतिनिधींना देण्यासाठी हे काम अशा प्रकारचे केलं जात आहे. आम्ही आज इशारा देत आहोत, डिवायडरचे काम रद्द करा, रस्त्याचे काम सुरू करा तातडीनं. दोषी अधिकारी तत्कालीन आयुक्त विपिन पालिवाल, इतर दोषी कंत्राटदार व इतर अधिकारी या सर्वांच्या विरुद्ध चौकशी करून गुन्हे दाखल करा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील. आणि चंद्रपूरकरांनो, हाही जो नमुना आहे भ्रष्टाचाराचा, पालिवाल पॅटर्न, हा नमुना हा पहिला नमुना आहे. याच्यापेक्षा एकशे एक नमुने आम्ही या पुढच्या काळामध्ये उघडकीस आणणार आहोत. चंद्रपूरकरांना पारदर्शक महानगरपालिकेचा कारभार देणं, चांगल्या सुविधा शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाण्याच्या देणं, यासाठी हा आमचा लढा आहे आणि आमचा हा लढा असाच सुरू राहणार.
Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे मी दोन वर्षापासून या रोडचं आंदोलन करत आहोत. दोन वर्षापूर्वीपासून आंदोलन निवेदन देणं झाले. अ, पालीवारला अ, निवेदन घेण्यासाठी फुरसत नाही आहे. विदाऊट कामासाठी फुरसत भेटते, त्यांना मिटिंगा करण्यासाठी फुरसत भेटते. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज जो मी दोन वर्षापासून केलेला आहे त्या, त्याला आम्ही आज त्यांना दाखवून दिलेला आहे, आम्ही काय करू शकतो काय नाही. आणि याच्यापूर्वी जे तीन कोटी छप्पन लाख चे सँक्शन झालेले आहे, ह्या तीन कोटी छप्पन लाखामध्ये यांनी आज कमीत कमी नाही म्हणलं तरी तीस ते पस्तीस पर्सेंट बिलोनी काम अ, होत असते, पण यांनी तीस ते पस्तीस पर्सेंट बिलो न देता यांनी अ, एक पॉईंट झिरो वन च्या सहाय- अ, सहाय्याने यांनी जे टेंडर दिलेले आहे, ह्या टेंडरमध्ये महानगरपालिका बोगस भ्रष्टाचार झालेला आहे. याचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.